नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजना अतिशय आनंदाची बातमी आहे, Good News आहे. खूप दिवसातनं मी तुम्हाला खुशखबर देत आहे आणि तीही लाडकी बहीण योजनाबद्दल. तर लाडकी बहीण योजनाबद्दल काय आहे Good News, काय आहे खुशखबर, काय आहे आनंदाची बातमी, हे तुम्हाला स्वतः अजितदादा पवार लाईव्ह सांगत आहे. तर तुम्हाला म्हणजे विश्वास होणारच ना, 100% विश्वास होणार, कारण की अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे वित्तमंत्रीसुद्धा आहेत, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. तर ते स्वतः सांगत आहे लाडकी बहीण योजनाबद्दल काय Good News आहे. तर लवकरात लवकर जा आणि खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला समजेल काय आहे आनंदाची बातमी, काय आहे Good News, काय आहे खुशखबर. तर सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या महिला आनंदी व्हा, खुश व्हा, आनंदी व्हा.